नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण दहावी पासवर पाच महत्त्वपूर्ण नोकरीविषयक जाहिराती पाहणार आहोत. तर या जाहिराती कोणत्या आहेत हे जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, दहावी पासवर वेगवेगळ्या पदासाठी वेगवेगळ्या विभागामध्ये भरती सुरू आहे. तर काहीची अंतिम तारीख जवळ आलेली आहे आणि काहीची अंतिम तारीख काही दिवसावर उरलेली आहे. जर तुम्ही आतापर्यंत यासाठी अर्ज भरला नसेल तर तारीख जाण्याच्या अगोदर तुम्ही अर्ज या ठिकाणी भरू शकता. तर बघा या पाच जाहिराती कोणकोणत्या आहेत. तर तर बघा मित्रांनो, पहिली जाहिरात आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज सांगली, यामध्ये दोनशे त्रेसष्ट जागेसाठी भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे गड्ड. याची पात्रता मागितली आहे फक्त दहावी पास, वयोमर्यादा आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये, मागासवर्गीयांना नऊशे रुपये. तर हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे दहा ऑक्टोंबर. ठीक आहे, संपूर्ण जाहिरात जी आहे तुम्हाला या साईडवर उपलब्ध केलेली आहे. दहा ऑक्टोंबरपर्यंत तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. तर दुसरी जाहिरात आहे जी एम सी मुंबई. लक्षात ठेवायचं, जी एम सी मुंबई यामध्ये पण दोनशे अकरा जागेसाठी भरती निघालेली आहे. ठीक आहे, आणि यामध्ये पण वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. मग सर्व पदे जे आहे गड्डाचेच आहे, मी या ठिकाणी चेक करून घ्यायचं. यामध्ये सुरक्षा रक्षक, पहारेकरी, कक्षसेवक यासारखे गड्ड या पदांचा समावेश आहे. तर याची पात्रता आहे फक्त दहावी पास. लक्षात ठेवा, दहावी पास याची पात्रता आहे. वयोमर्यादा आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयांना नऊशे रुपये. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे चोवीस सप्टेंबर. संपूर्ण माहिती जी आहे या साईडवर तुम्हाला उपलब्ध केलेली आहे. तीनची जाहिरात आहे तर यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यवतमाळ म्हणजे डी सी सी बँक यवतमाळ, तर यामध्ये शिपाई या पदाची भरती निघालेली आहे. लिपिकच्या पण जागा आहे, पण आम्ही फक्त दहावी पासवाल्या जाहिराती या ठिकाणी पाहणार आहोत. ते याची जी अंतिम तारीख आहे ते तीस सप्टेंबर. तीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. तीस सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. तर याची वयोमर्यादा शिपायासाठी अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत. लक्षात ठेवायचं, अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे आणि याची पात्रता मागितली फक्त दहावी पास. आणि तुमची नियुक्ती या ठिकाणी ऑनलाईन एक्झाम आणि मुलाखतीद्वारे होणार आहे. नव्वद मार्क्सचा तुमचा पेपर या ठिकाणी घेतला जाणार आहे शिपायासाठी. तर नंबर चारची जाहिरात आहे जी एम सी नांदेड, यामध्ये पण भरती निघालेली आहे आणि सर्व पदे जे आहे हे गड्डचेच आहे. ठीक आहे, गड्ड पदांचा या ठिकाणी समावेश आहे आणि एकूण जागा आहे चौवेचाळीस. तर अर्ज भरताना विभागानुसार जागा चेक करायची आणि नंतरच आपला अर्ज भरायचा. जी वयोमर्यादा आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत. एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयांना नऊशे रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. आणि एक्झामचा सिलेबस जो आहे सर्व जी एम सीला सारखाच आहे, तुम्ही या ठिकाणी चेक करून घ्यायचा.
तर अर्ज भरायला सुरुवात या ठिकाणी झालेली आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे आठ ऑक्टोंबर. आठ ऑक्टोंबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. आठ ऑक्टोंबर याची अंतिम तारीख आहे. आणि पाचवी जाहिरात आहे लघुवाद न्यायालय मुंबई या पहारेकरीसाठी सातवी पासवर तुम्ही आपला अर्ज भरू शकता आणि याची अंतिम तारीख असणार आहे पंचवीस सप्टेंबर. पंचवीस सप्टेंबरपर्यंत तुमचा जो अर्ज आहे हा स्पीड पोस्टने पोहोचला पाहिजे. अर्ज तुम्हाला स्पीड पोस्ट किंवा रजिस्टर पोस्टाने पाठवायचा आहे. पंचवीस सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. याबाबतची माहिती तुम्ही खाली वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता. या पाच जाहिराती अशा आहेत की तुम्ही आपल्या दहावी पासवर या ठिकाणी भरू शकता. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.